Amravati लोकसभेची जागा जिंकल्यानंतर खासदार बळवंत वानखडे यांनी संसदेतील आपले पहिले भाषण केले. संसदेत आपल्या भाषणाला सुरुवात करताना त्यांनी अमरावती मायबाप जनतेचे आभार मानत आपल्या संसदेतील पहिल्या भाषणाला सुरुवात केली. नुकतेच अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी देशाचे बजेट सादर केले की काही प्रादेशिक राज्यांचे बजेट सादर केले आहे काय, असा प्रश्न असा प्रश्न मला वा या सदनातील व देशातील अनेक लोकांना पडला आहे. आपल्या प्रथम भाषणात बळवंत वानखडे यांनी शेतकरी, कष्टकरी, मेळघाटातील समस्या तसेच स्पर्धा परीक्षा पेपरफुटी प्रकरण, जुनी पेन्शन योजना, जिल्ह्यातील प्रकल्प अशा विविध समस्यावर खासदार बळवंत वानखडे यांनी आपली आक्रमक भूमिका मांडली. महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या या अर्थसंकल्पाचा आणि केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी मी आज इथे उभा झालो असल्याचेही खासदार बळवंत वानखडे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.